आपल्या सर्वांच्या समोर ठेवण्यात आलेला आहे. अगदी आता व आदरणीय अच्युत महाराज जोशी केंद्रेवाडीकर व अंबेजोगाई, त्यानंतर बाबा महाराज कीर्तन यांचं बी या ठिकाणी कौतुक व स्वागत व आदरणीय आमचे कृष्णा महाराज बाहेर उभा टाकलेले आहेत. त्या
कमी करा.
गोविंद महाराज सुकरे यांच्या सर्वांच्या हस्ते विनापूजन होत आहे.
प्रमाणे टाळ, मृदंग, वीणा यांचं पूजन होऊन या ठिकाणी हा आजचा जो सोहळा संपन्न होत आहे. वीणा, टाळ व पखावज पूजन यासाठी जगविख्यात पखवाजवादक आदरणीय पंडित उद्धव बापू आपेगावकर, ज्येष्ठ कीर्तनकार आदरणीय अच्युत महाराज जोशी, हरिभक्ती परायण बबन महाराज धायगुडे, हरिभक्ती परायण पांडुरंग महाराज कोकाटे नांदगावकर, हरिभक्ती परायण कृष्णा महाराज रेवले, हरिभक्ती परायण गोविंद महाराज सुकरे, हरिभक्ती परायण बाबा महाराज जवळगावकर, हरिभक्ती परायण शिवाजी महाराज ठोंबरे, हरिभक्ती परायण प्रमोद महाराज आव्हाड यांची या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे.
कल्याणमारोग्यं धनसम्पदा शत्रुविनाशाय दीपज्योति नमोस्तुते.
हेलो
मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्ष भगवान मंगलायतनम हरि.
प्रोग्राम में हूँ मैं लगाता थोड़ी देर से मेरे को बात करने में लग लग हाँ, उठाने का है, कीर्तन का 3 दिन का है ना,
वीणा पडेल खाली.
लगा तो हाँ।
लाव नंतर.
असे जवळजवळ या, थोडे थोडे जवळ या महाराज. समोर बघा महाराज, सगळे महाराज समोर बघा.
मी स्वागत करतो. पण मी माझी अपेक्षा व्यक्त करतो की थोडंसं घेण्याचा मान आम्हाला आदरणीय उद्धव बापू आपेगावकर, आदरणीय अच्युत महाराज जोशी, आदरणीय किसन महाराज पवार, पांडुरंग महाराज कोकाटे आदी सर्व महाराज म्हणजे खूप आपल्या परिसरातले सर्वच यांची आमच्या पाठीशी खंबीर उभा राहिले आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सर्वांनीच इतकं सहकार्य केलं की त्यात म्हणजे मी प्रमुख नाव घेईल आमचे संत सावता महाराज मंदिरचे माननीय अमोल महाराज घोडके आणि आमच्या महिला भजनी मंडळाच्या खऱ्या रणरागिणी अर्चनाताई शेटे यांना मी विशेष यांचं मी आभार मानतो की त्यांनी अतिशय सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं चांगले चांगले संघ या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. आम्ही बी आमच्या पद्धतीनं जेवढं आम्हाला काय करता येईल तेवढं आम्ही करण्याचा आम्ही प्रयत्न या ठिकाणी केलेलाच आहे. फक्त माझी एकच विनंती आहे, स्पर्धेप्रमाणे आपण भक्तिमय म्हणजे केवळ स्पर्धा न समजता एक भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम आपण सर्वांनी यशस्वी करावा आणि बक्षीस कुणाला भेटल अथवा नाही भेटल तो माझा अधिकार नाही, तो परीक्षकाचा अधिकार आहे. पण आपण सर्वजण परीक्षकाचा अंतिम निर्णय हा सगळ्यांनी त्याचं स्वागत करू आणि त्या निर्णय आपल्याला अशा प्रकारचं व्यासपीठ पुन्हा पुन्हा निर्माण आपल्या अंबाजोगाईत व्हावं, आदरणीय बापूच्या माध्यमातून, आदरणीय जोशीबुवाच्या माध्यमातून, सर्व मंडळीच्या माध्यमातून आणि तुमच्या माध्यमातून. आमची एकच अपेक्षा आहे की अंबाजोगाईच्या सर्व वारकरी मंडळाला एक वेगळ्या पद्धतीने व्यासपीठ आम्ही सातत्याने देण्याचा आम्ही प्रयत्न करू. फक्त तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाची गरज आहे. इथंच थांबतो, सर्वांचं स्वागत करतो, धन्यवाद. यानंतर मी जोशीबुवाला थोडंसं विनंती करतो की हां.
आता या भजन स्पर्धेचं, राज्यस्तरीय भजन स्पर्धेचं मान्यवरांच्या हातानं, आदरणीय बापूंच्या हातानं, हे महाराज मंडळीच्या हातानं दीप प्रज्वलन झालं. उद्घाटन समारंभ संपलेला आहे, झालेला आहे, नारळ फुटलेला आहे. आता डायरेक्ट स्पर्धेला सुरुवात होईल.
अगदी सुंदरपैकी असा कार्यक्रम होणार आहे. त्यामुळं सतीशराव, खरं म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हा तुमचा नाही, हा आमचा संप्रदाय, आमचा सन्मान आहे, हा वारकरी संप्रदायाचा सन्मान आहे, हा भजनाचा संप्रदाय. थांबतो. जय भगवान.
अंबाजोगाई दर्शनच्या या रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं आयोजित केलेला हा राज्यस्तरीय भजनी मंडळाचा असणारा स्पर्धेचा कार्यक्रम, या स्पर्धेमध्ये आपण सहभागी झालेले सर्व भजनी मंडळ आपल्याकडून अशीच असणारी या ठिकाणी भजनाची सेवा स्पर्धा, आताच आदरणीय सतीशरावांनी सांगितलं ही स्पर्धा नाही तर ही या ठिकाणी भक्ती साधना आहे आणि त्या साधनेला मी खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. कुणी विजयी होईल, कुणी मागं राहील, परंतु आपल्याकडून हे सादरीकरण होत आहे असं समजा की पांडुरंगाच्या समोरच होत आहे, म्हणून ती भजन करा आणि खूप खूप शुभेच्छा.
या ठिकाणी आपल्या परिसराचं भूषण गुरुवर्य अच्युत महाराज जोशी ज्येष्ठ कीर्तनकार यांचा सत्कार हरिभक्तीपरायण आमचे पत्रकार श्री सतीश मोरे साहेब हे करत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवाव्या. आप्पांचं कार्य आपल्या अंबाजोगाई परिसरामध्ये सर्वांना माहिती की आप्पांनी या ठिकाणी जो परमार्थ वाढवण्याचं फार मोठं कार्य आप्पांनी केलेलं आहे आणि आम्ही सदैव असंच आप्पाच्या मार्गदर्शनाखाली कार्य करत जाऊ. यानंतर पंडित उद्धव बापू आपेगावकर यांचा सत्कार या ठिकाणी श्री अमोल भैया सावंत महाराज कोकाटे यांचा सत्कार करावा. सर्वांनी टाळ्या वाजवा.
हॅलो, हा थांबले आता, सत्कार सोहळा चालू आहे. 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा, सत्कार चालू आहे. महाराज महाराज बघतो रे का बघतो.
श्री विठ्ठल महाराज.
श्री सत्कार करण्यासाठी श्री वाजेद शेख सर यांना मी विनंती करतो की त्यांनी हरिभक्तीपरायण कृष्णा महाराज रेवले यांचा सत्कार करावा. हरिभक्तीपरायण कृष्णा महाराज व गोविंद महाराज यांनी या ठिकाणी त्यांची वारकरी शिक्षण संस्था आहे, त्यांच्याकडे सध्या 90 विद्यार्थी, फार मोठा त्यांनी संप्रदाय वाढवण्याचं कार्य हाती घेतलेलं आहे. धायगुडे यांना विनंती करतो त्यांनी गोविंद महाराज सुत्रे यांचा सत्कार करावा.
महाराज, महाराज.
हरिभक्तीपरायण श्री शिवाजी महाराज ठोंबरे यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. मी राजाभाऊ महाराज आपलं नंतरचा सत्कार हरिभक्तीपरायण बबन महाराज धायगुडे. यानंतर श्री बबन महाराज धायगुडे यांचा.
अर्चनाताई शेटे यांचं स्वागत अश्विनी लोमटे व यादव व हे करतील
तुमच्या
व अमल महाराज घोडे.
म्हणजे जोडीने झालं जरा बरं असं.
अंबानगरीतील असं एक व्यासपीठ तयार करणारे अंबाजोगाई न्यूज चॅनलचे संपादक सतीशजी मोरे व उपसंपादक अश्विनी लोमटे सतीश मोरे व अश्विनी लोमटे यादव या आणि अवघ्या 5 मिनिटांमध्ये कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तरी या ठिकाणी आमचे सर्व संत मंडळी, महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या समोर माध्यमातून हा कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
पंचम वेद अकादमीचे चेअरमॅन व चालक आमचे विनोद महाराज निकम यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं पण स्वागत होणार आहे. त्यांनी स्टेजवर येऊन स्वागत स्वीकारावं. कृष्ण महाराज रेवले व गोविंद महाराज सुकरे हे करतील
मनोहर गुरु होईल. तत्पूर्वी सर्व स्पर्धकांच्या उत्साहासाठी मी पांडुरंग महाराज कोकाटे यांना विनंती करतो की दोन शब्द आपण बोलावे. या.
आहे. त्यांनी व्यासपीठावर यावं आणि हरिभक्तपरायण E.K. Patil यांच्या हस्ते स्वागत होणार आहे. मनोहर गुरुजी.
यांनीही तयार राहायचंय.
आपल्या विविध निमंत्रण पत्रिकेच्या माध्यमातून मी सर्व भजनी मंडळाला विनंती करणार आहे. आपल्याकडं आज दिवसभर हा सोहळा चालणार आहे आणि सगळ्यांचा या ठिकाणी सादरीकरण व्हावं ही आमची सुद्धा अपेक्षा आहे, तुमची पण असणारच आहे. फक्त वेळेचं बंधन पाळावं एवढं फक्त माझी विनंती आहे. कारण जसंही तुम्ही स्टेजवर आलात, उगा स्टेजवर येण्यापूर्वी तुमचे काय संगीत साधन आहेत ते जी काय खाली तुम्ही करू शकता किंवा सभागृहाच्या पाठीमागे एक हॉल आहे, त्या हॉलमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. पण स्टेजवर आल्यावर कोणीही वेळ हे करू नका. जशीही या ठिकाणून बेल वाजल तर तुम्हाला ही आपलं भजन स्टार्ट करायचं आहे आणि तुमचा वेळ संपल्यानंतर 15 मिनिटानं या ठिकाणी परत बेल वाजणार आहे. त्याच क्षणी तुम्ही आपलं जे काही गायन वादन जे काही घेताल तुम्ही तर तुम्हाला जागेवर थांबवायचं आहे आणि आपला व्यासपीठ तुम्हाला रिकामा करायचं आहे. ही नम्र विनंती करतो आणि सर्वांनी सूचनेचं पालन करावं. आणि शक्यतो महिलांना विनंती की जे कोणी गायक असतील महिला, त्यांना आपल्या नेहमीच्या सरावामध्ये थोडंसं लांब माईक घ्यायची सवय असते, थोडं आपल्या माईकच्या जवळ जास्तीत जास्त कसं तुम्हाला जाता येईल, जे की तुमचा आवाज पोहोचणार आहे. कारण या ठिकाणी होणारी स्पर्धा केवळ ह्या सभागृहात नाही तर संपूर्ण बाहेर सुद्धा जाणार आहे, चॅनलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून. तर याची सुद्धा आपण सर्वांनी काळजी करावी एवढंच सांगतो. सूचना संपली. धन्यवाद.